अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कुलस्वामिनी आईचा उधो उधो, तुळजापूरच्या आईचा उधो उधो. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपली आता आरती झालेली आहे, माझी देखील पूजा वगैरे झाली. तर वेणी आणि जी माळ असते ती चढवायची बाकी आहे, आता चढवेल. तर म्हटलं आधी तुमच्यासोबत बोलून घेते. तर आजचा बघा विषय आहे विजयादशमी दसरा आणि आश्विन शुक्ल दशमीला दसरा हा सण जो असतो साजरा केला जातो. या तिथीला विजयादशमी दसरा देखील म्हटलं जातं. तर तुम्हाला सांगेल की या दिवशी आपल्याला मुख्य चार पूजा कुठल्या करायच्या असतात किंवा आपल्या केंद्रानुसार सांगण्यात येतात त्या गोष्टी कोणत्या करायच्या असतात. या पूजा आपल्या घरात होणं आवश्यक आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी अगदी काही वेळ लागत नाही, थोडाच वेळ लागतो, तो आपल्याला त्या दिवशी द्यायचा आहे. त्या दिवशी सरस्वती पूजा देखील केली जाते. ती कशी करावी ते देखील मी तुम्हाला पुढे सांगते कृती करून की कशा प्रकारे आपण सरस्वतीची पूजा आपल्या घरात आपण करू शकतो, जेणेकरून आपल्या मुलांना प्रगतीच्या दिशेने कुठेतरी मार्ग मिळत असतो, मुलांना देखील एक वळण लागत असतं. तर ते देखील आपल्याला करायचं आहे. आणि माता सरस्वती या बुद्धीच्या देवता आहेत. आपल्याला देखील कुठलंही काम करताना, कुठल्याही गोष्टी करताना बुद्धी प्रदान म्हणजे बुद्धी पाहिजे, त्यामुळेच आपण सगळे काम करत असतो, ते हाऊसवाईफ असो किंवा दुसरे असोत. तर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला शमीची पूजा करायची आहे, सीमोल्लंघन करायचं आहे. आपला व्हिडिओ जो आहे तो झालेला आहे. सीमोल्लंघन किंवा कुलाचार, कुलधर्म म्हणजे काय, घट उठवणे किंवा घट केव्हा उठवावे, त्या व्हिडिओमध्ये ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे म्हणजे घटाचं जे काही माहिती आहे त्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या आधी तो म्हणजे प्रश्न विचारायच्या आधी तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सीमोल्लंघन, अपराजिता देवी जी आहे त्यांची आपल्याला पूजा करायची आहे आणि आपले शस्त्र जे असतात त्यांची पूजा करायची असते दसऱ्याच्या दिवशी. आता शस्त्र तुम्ही बोलाल तर की ताई शस्त्र म्हणजे काय, तर बघा आपल्या घरात गाड्या असतील, गाड्यांची पूजा आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या दिवशी. जुन्या गाड्या असल्या आपल्या घरातल्या त्या सांगते, नवीन घ्यायची तर नवी घेऊ शकता, त्याबद्दल इश्यू नाही. पण जे आपल्या घरात आपले हत्यार आहेत, शस्त्र आहेत, त्यांची आपण पूजा करायची आहे. आता गाड्या असतील, गाड्या देखील आपले जायला यायला रोज आपण ड्युटी करत असतो त्यासाठी लागत असतात, म्हणून आपण स्वच्छ धुवायचं आणि गाड्यांची पूजा करायची आहे. तसेच आता बघा शेतकरी असतील, शेतकरी त्यांचं जे शेतीसाठी लागणारे अवजार जे असतात त्यांची पूजा सगळ्यांनी करायचं आहे. या पद्धतीने आपण करायचंय. आपण आता मी तुम्हाला काही चांगल्या दोन गोष्टी माझ्या, तर मी ग्रंथांची पूजा करणार आहे, जे मला आत्मसात होतं, ज्या ग्रंथांमधून मला ज्ञान मिळत असतं किंवा मी तुमच्यापर्यंत थोडंफार जी काही माहिती सांगत असते त्यामधून मी स्वतः जाणून घेते, नंतर तुमच्यापर्यंत पोहोचवते.
आध्यात्मिक सांगत.
किंवा मुलं असतात, मुलांना शस्त्र म्हणजे सरस्वती माता जी पुस्तकं आहेत, वह्या पुस्तकं, त्यांची त्यांना पूजा करायची आहे. कारण त्यांना बुद्धी हवी असते म्हणून त्यांचे शस्त्र ते झाले. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येकाने आपापले शस्त्र जे असतात, आता धोबी असतील तर त्यांनी इस्त्री जी असते आपली त्याची पूजा करायची. किंवा एक म्हटलं तर आपल्याला ज्यामधून ज्ञान प्रदान मिळतं त्या गोष्टी असतात, किंवा सरस्वती माता जिथे वास करत असतात त्यांची आपल्याला पूजा करायची आहे, ज्या गोष्टीतून ज्ञान प्रदान मिळत असतं आपल्याला या गोष्टींची. ठीक आहे. आता सीमोल्लंघन म्हणजे काय थोडक्यात मी तुम्हाला सांगेल. तर सीमोल्लंघन करायचं आहे म्हणजेच काय, आपल्याला सीमा ओलांडणे. देवी जेव्हा सीमोल्लंघन करत असते ती गोष्ट एक वेगळी, की देवी सीमा ओलांडते दसरा किंवा नवमीच्या कुलाचाराच्या दिवशी, बरोबर, तर ती जात असते म्हणून. तर आपल्याला सीमोल्लंघन करणे म्हणजे याचा जर वेगळा अर्थ काढला तर सीमोल्लंघन म्हणजे सीमा ओलांडणे. तर आपण कुठल्या सीमा ओलांडाव्या, कारण आता कलियुग चालू आहे. कलियुगामध्ये आपल्या आपल्या ज्या विचार असतात त्यांचं सीमोल्लंघन करा आणि ते विचार कुठेतरी थांबवा. जातीभेद असेल, गरीब श्रीमंत या गोष्टी ज्या असतात यांचा कुठेतरी आळा बसण्यासाठी या गोष्टींचं तुम्ही सीमोल्लंघन करा. आणि अंधश्रद्धा न बाळगता श्रद्धा बाळगून आपल्याला कुठलंही काम करायचंय, ते अध्यात्म असो कुठलंही असो, फक्त तुमचा एक विश्वास असणं खूप महत्वाचं असतं देवावर. अंधश्रद्धा मात्र ठेवू नका, मात्र श्रद्धेने तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती मिळत असते. तर ह्या गोष्टी तुम्हाला करायचं आहे. आता शमी वृक्षाची पूजा का करायची असते, तर पांडवांनी, व्हिडिओ थोडा मोठा होईल चालेल, पण व्यवस्थित माहिती जी असते, आपण फक्त करायचं म्हणून पूजा करायची नाही, तर त्याविषयी तुम्हाला पण देखील माहिती असणं खूप गरजेचं असतं. म्हणून मी सांगेल शमी वृक्षाची पूजा का करावी, कारण जेव्हा पांडव अज्ञात काळामध्ये गेले होते आणि त्यानंतर येऊन कौरवांशी त्यांनी जेव्हा युद्ध केले, तर अज्ञात काळात जात असताना त्याआधी पांडवांनी त्यांचे शस्त्र जे असतात ते शमी वृक्षाच्या झाडाखाली माती म्हणजे खड्डा खोदून तिथे ठेवलेले असतात आणि ते वापस आल्यानंतर ते तिथून काढले शस्त्र आणि शमी वृक्षाला धन्यवाद केला, त्यांची पूजा केली आणि त्यानंतर ते युद्धाला गेले. त्यांना विजय प्राप्ती मिळाली होती त्या दिवशी, म्हणजे त्या शस्त्रांमधून. तर तुम्हाला सांगेल, तर म्हणून शस्त्रांची पूजा करायची असते, आपलं कुठलंही शस्त्र असू द्या ते. आणि शमी वृक्षाची देखील आपल्याला पूजा करायची असते की जेणेकरून आपण ज्या गोष्टीमध्ये आपण जात असतो तिथे आपल्याला यश प्राप्ती मिळत असते म्हणून. ठीक आहे, तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. सीमोल्लंघन जसं मी तुम्हाला सांगितलं की विचारांचं सीमोल्लंघन करायचंय, आपले विचार जे असतात ते चांगले ठेवायचे. अध्यात्मात आल्यानंतर ते सांगायची गरज पडत नाही, महाराजांच्या चरणी आल्यानंतर आपले विचार खूप शुद्ध बनत असतात कालांतराने. तर नक्कीच तुम्ही या गोष्टी करा. आणि <clears throat> आपण सरस्वती पूजा कशी करायची, काय करायची, आता मी पुढे तुम्हाला दाखवेलच. त्या पद्धतीने तुम्ही थोडीशी छोटीशी पूजा आपल्या घरात करू शकता. चला मग आपण आधी पूजा बघू आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल. लास्टला मी एक छोटासा उपाय सांगणार आहे जो वडिलांनी मुलांसाठी करायचा आहे. एक मंत्र आहे, तो कसा लिहावा मुलांनी तो देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
आता माझ्याकडे हे ग्रंथ जे आहेत त्यांची मी पूजा करत असते दरवर्षी. सरस्वती मातेचं असं चिन्ह आपण काढायचं आणि माझ्याकडे जसं महाराजांची बखर आहे, नंतर भगवद्गीता, गुरुचरित्र हे जे ग्रंथ आहेत माझ्याकडे, मी त्यांची पूजा करत असते. ही मुलाची वही आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त एक वही घेतलेली आहे. हे माझे ग्रंथ आहेत, मी पूजा करत असते. मात्र जी वही मुलाची आहे म्हणजेच मुलांना देखील त्यांच्या वह्या पुस्तकांची आपल्याला पूजा करायला सांगायचं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण ग्रंथ रचून घ्यायची जेवढे पण असतील तेवढे आपल्याकडे. आणि आजच्या दिवसाला सरस्वती पूजा करायची. जे तांदूळ आहेत तिथे आपल्याला मुलांकडून एक मंत्र म्हणून घ्यायचा आहे, म्हणून ते देखील तिथे ठेवायचे ते एका बाजूला. हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. ओम श्री सरस्वते नमः असा मंत्र म्हणत आपल्याला सरस्वती मातेला मनापासून हळदी कुंकू हा अक्षदा वाहायचा आहे. त्यानंतर फुलं असतील तुमच्याकडे, फुलं देखील व्हायची आहेत. सगळे काही जे ग्रंथ आहेत त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायची. तशा प्रकारे अगदी छोटीशी पूजा असते, तुम्ही करू शकतात. जेवढे तुमच्या घरात ग्रंथ असतील तर नक्कीच तुम्हाला आवर्जून सांगेल तेवढ्या ग्रंथांची नक्कीच पूजा करावी, कारण एक दिवस असा असतो जो सरस्वती मातेसाठी आपल्याला पूजनाचा मिळत असतो आणि तो म्हणजे दसरा. त्या दिवशी सरस्वती मातेची पूजा केली जाते. ज्या घरांमध्ये सरस्वती मातेची पूजा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी माता आपोआपच धावून येत असतात. त्यामुळे कधीही तुम्हाला सांगेल, ही जी विधी असते किंवा तिथी असतो हा चुकवू नका. नक्कीच सगळ्यांनी आपलं जे साधन आहे किंवा ज्यामधून आपल्याला ज्ञान मिळत असतं किंवा जे शस्त्र असतात ते आपण पूजन करायचेच आहे. आणि सरस्वती मातेचा असा छोटासा आपण कागदावर लिहून घ्या किंवा जे चिन्ह आहे ते बनवायचं आहे आणि आपण इथे पूजा करू शकतो. तुमच्याकडे सरस्वती मातेची मूर्ती असेल किंवा छोटीशी आपली पितळी मूर्ती असू द्या, चिनी मातीची, ती देखील तुम्ही ते पूजेला ठेवू शकतात. पूजा केल्यानंतर आपल्याला सरस्वती मातेला सांगायचं आहे की हे माता, माझ्या मुलाबाळांना बुद्धी द्या, मला देखील बुद्धी द्या, आमच्या जिभेवर सदैव तुमचा वास असू द्या, एवढीच प्रार्थना सरस्वती मातेला मनापासून करायची आहे. आता एका डिशमध्ये तांदूळ घेतलेले आहेत मी, तर त्या तांदूळांमध्ये मुलांना आपल्या मंत्र लिहायला सांगायचा आहे. तो कसा ते मी दाखवत आहे तुम्हाला. श्री आधी श्री लिहायचा, उजव्या हाताच्या बोटाने एक एक शब्द लिहायचा आहे. श्री काढल्यानंतर तो पुसला जाईल. म जेव्हा आपण काढणार याच तांदूळांवर आपल्याला म काढायचा आहे लगेच. म न महागणाधिपतये नमः असं एक एक शब्द करून आपल्याला मुलांकडून हे मंत्र लिहून घ्यायचे आहेत. श्री कुलदेवताय नमः, श्री सरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ, आपला जो गुरुमंत्र आहे तो. तर हे चारही मंत्र मुलांकडून एक एक शब्द करून अशा प्रकारे आपण तांदूळांमध्ये लिहायचा आहे. आपण देखील जर मुलांना नाही जमत असणार, छोटे मुलं असतील तर आपण स्वतः ही सेवा केली तरी चालेल. हे तांदूळ आपण तिथे जागेवर पूजेच्या ठिकाणी ठेवून द्या. नंतर आपण आपलं जे धान्य असतं तिथे त्या डब्यात टाकू शकतो, तिथे ठेवून द्यायचे आहे.
तर या प्रकारे आपल्याला सरस्वती पूजा करायची आहे. सरस्वती आणि लक्ष्मी म्हणजेच काय? सरस्वती म्हणजे ज्ञान आणि लक्ष्मी म्हणजे धन. तर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सरस्वती मातेची देखील पूजा करायची आहे आणि लक्ष्मी मातेची देखील पूजा करायची असते. या प्रकारे आपण सरस्वती पूजा करायची आहे. जो मंत्र आहे तो मुलांकडून तुम्ही लिहू शकता. आता मुलांसाठी वडिलांनी कुठली सेवा करावी तर दर्भ्याच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने मुलांच्या जिभेवर वडिलांनी ओम काढायचा आहे. आता स्त्रिया ज्या असतात, आई ज्या असतात त्या पंचमीच्या दिवशी काढत असतात, पण वडिलांनी मात्र सरस्वती पूजन ज्या दिवशी असतं दसरा, त्या दिवशी मुलांच्या जिभेवर त्यांच्या बुद्धीच्या विकासासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी वडिलांनी ओम काढायचा आहे. सधाने जो काढला जातो तो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, आता वडील नाही तर त्यांनी काय करायचं तर आईने काढला तरी देखील चालेल, कारण जेव्हा वडील नसतात आई हीच वडिलांची भूमिका पार पाडत असते, म्हणून आईने काढला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आपल्या घरात जो मोठा व्यक्ती असेल त्याने काढला तरी देखील चालेल, पण नक्कीच ओम काढा असं मी तुम्हाला सांगितले की दसऱ्याच्या दिवशी नुसतं सोनं खरेदी करणे म्हणजेच शुभ मानलं नाही जात, तर आपल्या विचारांना देखील एक चालना देणे, चांगले विचारांना आपण पुढे नेणे खूप महत्वाचं असतं. म्हणून आपल्याकडून जेवढे होऊ शकेल तेवढ्या लोकांना आपण चांगल्या मार्गाने न्या, चांगले विचार द्यायचा एक प्रयत्न करायचा आहे आणि नव्याने <clears throat> प्रत्येक वर्षी विचार बदलवायचा थोडा प्रयत्न करायचा आहे, चांगल्या दिशेने जायचा एक प्रयत्न करायचा आहे. चला मग ही होती दसऱ्याच्या दिवशी आपल्याला म्हणजे विशेष पूजा काय करायची आहे आणि कोणत्या पद्धतीने आपल्याला सीमोल्लंघन कशाचं करायचंय त्याविषयी माहिती. तर नक्कीच शमी वृक्षाची पूजा करा, सीमोल्लंघन आपल्या विचारांचं करा आणि सरस्वती पूजन, लक्ष्मी पूजन नक्कीच करा. सांगितलेली सेवा जी आहे ती माता लक्ष्मीच्या आणि सरस्वतीच्या चरणी अर्पण करते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.